नमस्कार, लोकशासन न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. खरं तर आपण आहे जुन्नर शहरामध्ये. आता जुन्नर नगरपालिकेची निवडणूक या ठिकाणी लागलेली आहे. नगराध्यक्ष पदासाठी अनेक उमेदवार इच्छुक आहेत. अ, अ, उमेदवारी काहींना भेटलेली आहे, काहींचा खरं तर या ठिकाणी अ, नगरसेवक पद असतील किंवा नगराध्यक्ष पद असेल, अ, काही अ, कुठेतरी नाराजी पाहायला मिळते. खरं तर आपण आहे प्रभाग क्रमांक सात मध्ये. खरं तर आपल्या समोर खरं तर भाजपमधून अ, अधिकृत उमेदवारी भेटलेली आहे. आपण खरं तर त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. अ, नमस्कार.
नमस्कार.
अ, आपलं नाव सांगा.
मी नरेंद्र भालचंद्र तांबोळी, प्रभाग क्रमांक सात म सात ब मधून सर्वसाधारण पुरुष या गटातून मी अधिकृत भारतीय जनता पार्टीच्या कमळ या चिन्हावरती निवडणूक लढवत आहे.
अ, खरं तर आपण पाहिलं तर मागच्या पंचवार्षिकमध्ये आपण देखील नगरसेवक पद या ठिकाणी अ, भूषवलेले आहे. या ठिकाणी अ, निवडून आलं नगरसेवकपदी खरं तर निवडून आलं. पाच वर्षामध्ये आपण के काय काय कामं केली का?
आपण बरोबर बोललात, पण मी पाच वर्षापूर्वी निवड सहा नऊ वर्षापूर्वी मी ज्यावेळेला निवडणूक लढलो त्यावेळेला पराभूत झालो होतो. पण नगराध्यक्ष शांभव पांडे आणि त्यांचे सर्व सहकारी यांनी मला त्यावेळेला स्वीकृत नगरसेवक म्हणून एक वर्ष सेवा करण्यास संधी दिली. त्यामध्ये मी आपल्या या ठिकाणी बहुतांशी आमच्या प्रभागामध्ये जवळजवळ एकशे आठ दिवे पथदिवे लावण्याचं काम या ठिकाणी प्रकर्षाने केलेले आहे, रस्त्याचं काम केलेलं आहे. उद्या कुणी म्हणलं आम्ही निधी दिला दिला, पण ज्या वेळेला ठराव नगरपालिकेत होत होते त्यावेळेला मी त्या ठिकाणी सूचक आणि अनुमोदक आम्ही या ठिकाणी सा पा या प्रक्रियेत आम्ही असताना हे रस्ते वीज ह्या ज्या दिसतात येतात, शंकरपुरा असेल, गवत बाजार असेल, वरल्याळी असेल, या सर्व प्रभागामध्ये काम करत असताना प्रामाणिकपणे वर्षभरच मला सेवेची संधी मिळाली. त्या संधीचं आम्ही सोनं नक्की केलेलं आहे. आणि आता जर पुढचे पाच वर्ष मला जनतेने दिले तर ह्या आमच्या प्रभागामध्ये जी मोठी समस्या आता प्र प्रकर्षाने जाणवते की ज्या ठिकाणी दोनशे नळां दोनशे कुटुंबाची पाण्याची व्यवस्था होती त्या ठिकाणी या ठिकाणी बिल्डिंग वाढल्यात, रहदारी वाढली, लोकसंख्या वाढली, तर पाण्याचं जे प्रमाण आहे ते दोनशे लोकांचं दोन हजार झालेले आहे. त्यामुळे दोन हजार लोकांना पाणी पुरवठा करत असताना या ठिकाणी जी पाईपलाईन आहे ती कमी दाबाची आहे, म्हणजे कमी दाबाने पा दाबाने पाणी पुरवठा होत आहे. आमच्या ह्या प्रभागातील महिलांना म्हणजे शंकरपुराची बॅक साईड असेल, वरलेआळी असेल, आमची ग गवत बाजाराची महाजनाळीची बॅक साईड असेल, या ठिकाणी अत्यल्प कमी दराने पाणी पुरवठा होतो. आणि याचं आपल्याला एकमेव कारण आहे की आता आपण सांगितल्याप्रमाणे आठ इंचीची पाईपलाईन पाहिजे त्या ठिकाणी तीन इंचीचीच आहे, ती आठ इंचीची कशी होईल आणि आमच्या पा जुन्नर माझ्या प्रभागातील नागरिकांना उच्च दाबाने पाणी कसं मिळेल याकडे माझ्या प्रकर्षाने लक्ष असेल.
अ, एकंदरीत अ, आपण खरं तर अ, नगरसेवक या ठिकाणी तुम्ही एक वर्षासाठी भूषवलं, आता देखील नगर नगरसेवक पदासाठी इच्छुक आहात आणि उमेदवारी देखील तुम्हाला अधिकृत उमेदवारी भाजप पक्षाकडून भेटलेली आहे. अ, या मागील काळामध्ये पाहिलं तर तुम्ही राजकारणामध्ये आहात, अ, राजकारणाचा वसा वारसा तुम्हाला खरं तर घरातून मिळालेला आहे की काय सांगाल काय?
अगदी बरोबर आहे. आमचे वडील माननीय बाळासाहेब दत्तात्रय तांबोळी हे एकोणीसशे पंच्याऐंशी साली ज्यावेळेला नगरसेवक झाले आणि त्यावेळेला ते बांधकाम समिती सभापती असताना नगराध्यक्ष आप्पासाहेब लगड आणि तदनंतर भाईसाहेब पुरवंत यांच्या मार्गदर्शनाखाली आमच्या वडिलांनी बांधकाम समिती सभापती असताना सर्वात पहिले जे कॉम्प्लेक्स बांधले बी ओ टी तत्वावरती, जे आपल्या शा आंबेडकर शाळेसमोर आहे, ते आमच्या वडिलांच्या काळामध्ये झालं. आणि वडिलांच्याच काळामध्ये पहिली पाईपलाईन एकोणीसशे शहाऐंशी साली जी पाईपलाईन जुन्नर शहरामध्ये फिरली गेली, त्याला कारणीभूत ते आमचे जे बॉडी होती तत्कालीन, त्याच्यामध्ये आमचे वडील होते आणि वडिलांचा वारसा वारसा मला नक्कीच लाभलेला आहे. आमचे वडील हे कर कर्तव्यदक्ष आणि प्रामाणिक आणि विश्वासू म्हणून त्यांची एक ख्याती होती आणि ती ख्याती असताना ते भारतीय जनता पार्टी जनसंघापासून जे काम करत होते आणि त्यांचाच वारसा वारसा घेऊन त्यानंतर भाजपमध्ये गेले. भाजपाचे जिल्हा चिटणीस म्हणून, तालुका अध्यक्ष म्हणून विविध प्रकारे काम, विविध स्तरावरती काम केलं. नगरसेवक म्हणून बी त्यांनी काम केलं आणि काम करत असताना समाजाची त्यांनी नाळ नाळ जोडली आणि त्यांच्याच पावला पाऊल ठेवून मी विद्यार्थी परिषदेच्या का माध्यमातून सामाजिक कामाला सुरुवात केली. राष्ट्रीय स्वयंसेवकाचा संघ स्वयंसेवक, विद्यार्थी परिषदचा कार्यकर्ता, नंतर पूर्णवेळ प्र प्रचारक म्हणून, त्या तदनंतर बजरंग दल असेल, तदनंतर अमरनाथ समाजाची आम्ही स्थापना केली आणि अमरनाथ समाजाच्या माध्यमातून आम्ही अमरनाथ यात्रा सुरू केली आणि आता त्या अविरतपणे तिला पंचवीस वर्ष पूर्ण झाली. आम्ही धार्मिक कार्यक्रम करत असताना अमरनाथ समाजाचं शेड जे आम्हाला आता अमरनाथ समाजाला देऊ केले ते आमचे गटनेत्या सौ आशाताई बुचके यांच्यामार्फत आणि तत्कालीन पालकमंत्री चंद्रकांतदादा पाटील यांच्या निधीतून आम्हाला मिळालेले आहे. म्हणजे ही जी कामं आम्ही केलेली आहेत आता गेले पंचवीस वर्षात, सामाजिक काम करणं हे माझं पिंड आहे, कार्यकर्ता म्हणून हे माझं पिंड आहे. माझं लोकांना एकच ब्रीदवाक्य आहे, एक कॉल प्रॉब्लेम सॉल्व, एक कॉल प्रॉब्लेम सॉल्व. आणि याची प्रचिती तुम्हाला येईल. मला एक कॉल एक कॉल करा आणि तुमचा प्रॉब्लेम सॉल्व करा. माझा व्यवसाय जो आहे दैनंदिन ठेव प्रतिनिधी म्हणून मी काम करतो आणि दैनंदिन प्र प्रतिनिधी काम करत असताना लोकांच्या दारात मी जाणार आहे. मी लोकांच्या दारात जाऊन लोकांच्या बरोबर प्रॉ प्रॉब्लेम सॉल्व सोडवणार आहे. मी लोकांना घरी बोलवून किंवा माझं ऑफिस टाकून सोडवणार नाही. जरी मग जरी एखादं मी ऑफिस टाकलं भविष्यात तर त्या ठिकाणी मी ज्यावेळेला एखाद्या दोन तीन मुलांना रोजगार उपलब्ध करून देईल आणि त्या रोजगार उपलब्ध करून असताना एखाद्याचा प्रॉब्लेम झाला की बाबा माझा असा असं मला एखादा एन ओ सी पाहिजे, काय पाहिजे, माझा जो हे असेल तिथला रोजगारचा क ह्याचा तो त्या त्याच्याकडे जाऊन त्या क्लायंटकडे जाऊन त्याला त्याचा घरपोच सेवा देईल, एवढी मी नक्की आपल्या चॅनलच्या माध्यमातून ग्वाही देतो. आणि हे काम करत असताना कुणी काही म्हणल, एकोणीसशे दोन हजार सहापासून मी या ठिकाणी निवडणूक लढत आहे, ती पण भारतीय जनता पार्टीच्या कमळ या चिन्हावरती. ज्या वेळेला इथं दंडकशाही चालायची, सगळं चालायचं, त्यावेळेला कोणी उभं राहायला तयार नव्हतं. पण आज परिस्थिती अशी झालेली आहे की सगळेजण निवडणूक लढवायची, लोकशाहीचा अधिकार आहे, सगळ्यांनी उभं राहायला पाहिजे. मला आनंद आहे, माझ्या प्रभागामध्ये इच्छुकांची संख्या जास्त आहे, कारण सर्वसाधारण आहे आणि सर्वसाधारणमध्ये शंभर टक्के व्हायला पाहिजे. भारताने लोकशाहीने मतदात मतदाता हाच भाग्यविधाता.
आता एक स्लोगन आहे मार्केटमध्ये, मतदाताच हा भाग्यविधाता. मतदात्यांनी समोर येऊन कार्यकर्त्यांचं मूल्यमापन करून की कोण कार्यकर्ता किंवा कोण जो नगरसेवक पदासाठी इच्छुक आहे त्याचं मूल्यमापन करूनच त्यांनी योग्य ठिकाणी मतदान करावं. आणि अजून एक, भारतीय जनता पार्टी केंद्रात नरेंद्र, राज्यात देवेंद्र. आता कोण काय काय कोण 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 म्हणणार पालकमंत्री आमचा, कोण म्हणणार नगरपंचायत. अहो पण हे सगळं तुमचं बरोबर आहे, पण निधी देणारा जो मुख्यमंत्री आहे मुख्यमंत्री आहेत ते आमचे देवेंद्र फडणवीस साहेब आहेत आणि केंद्रात नरेंद्रजी मोदी आहेत. ह्यांनी जर तुम्हाला पैसे दिले नाही तर तुम्ही वाटणार कुठून? आणि आम्हाला पूर्ण खात्री आहे, आमच्या आमचे गटनेते आशाताई बुचके असतील, महेशदादा लांडगे असतील, ते आमचे संपर्क प्रमुख आहेत, जिल्हा प्रमुख आमचे प्रदीपजी कंद असतील, यांच्या माध्यमातून आम्ही जनतेची सेवा करण्यासाठी, कार्य करण्यासाठी आम्ही तत्पर आहोत. या आमच्या भगिनी, आमच्या मातोश्री निलिमाताई या सुद्धा एक उच्चभ्रू आणि उच्च शिक्षित यांचे जर आपण पाहिलं तर पारंपरिक हे शिवाई देवीचे पुजारी म्हणून यांच्याकडे लोक पाहतात. आणि पारंपरिक यांचा जो व्यवसाय तो भिक्षुकीचा, आणि भिक्षुकीचा व्यवसाय करत असताना त्यांनी आज मुलं उच्च शिक्षित करून I T engineer आहे, कोण काय आहे, कोण काय आहे, अशा उच्च ठिकाणी बसवलेले आहेत. म्हणजे हे एकंदरीत जर पाहिलं आपण, हे जर सगळ्या यांचं उमेदवारांचं मूल्यमापन केलं तर नक्कीच जनता ही आमच्या पार्ट्यात नक्कीच व मत टाकेल आणि आम्हाला बहुमताने विजय करेल. हे आपल्या चॅनलच्या माध्यमातून माध्यमातून मी आपल्याला सांगू इच्छितो.
एकंदरीत आपण पाहिलं तर आता तुम्ही बरेच त्या ठिकाणी आपण विश्लेषण केलं. आता मी तुम्हाला शेवटचा प्रश्न विचारतो, लोकांचा म्हणजे जनतेने तुम्हाला निवडून का द्यावं आणि लोकांचा निवडून देण्यासाठी तुम्ही लोकांचा विश्वास कसा संपादन कराल?
अत्यंत महत्त्वाचा प्रश्न आहे धोत्रे साहेब. सर्वात प्रथम आपण लोकशासन या न्यूज चॅनलचं मी आमच्या दोन्ही उमेदवाराकडनं सौ निलिमाताई जो राजेंद्र जोशी आणि मी स्वतः नरेंद्र भालचंद्र तांबोळी स्वागत करतो. आणि उद्याचा शिल्पकार हे शिंदे साहेब यांचा जो चॅनल आहे यांच्यासुद्धा मी मनापासून धन्यवाद मानतो की आपण वेळात वेळ काढून आमची या ठिकाणी मुलाखत घ्यायला आलात. तुम्ही एक अत्यंत महत्त्वाचा प्रश्न विचारला, आम्ही काय करणार आहोत आणि आम्ही जे करणार आहोत ते जनतेने पाहिलेले आहे. आम्ही मागच्या एकच वर्षात संधी मिळाली, एका वर्षामध्ये लोकांनी पाहिलं आम्ही काय केलेले. आणि आमचा जो पिंड आहे तो कार्यकर्त्याचा आहे. मग आमच्या ज्येष्ठ नागरिकांसाठी नाना नानी पार्क असेल आणि सर्वात महत्त्वाची आमचा जो हा जो प्रभाग आहे हा उच्च शिक्षित आहे. या ठिकाणी एम पी एस सीची किंवा यू पी एस सीची पुस्तकं नाहीत. माझ्या प्रभागामध्ये मी अशी एक अत्याधुनिक लायब्ररी उभारण्याच्या माध्यमातून मी तो आपल्या वचन देतो की कुठलाही मुलगा पुण्याला किंवा नारायणगावला किंवा कुठे जाऊ शकत नाही. आपण त्याची व्यवस्था ह्या ठिकाणी जर केली, पुस्तकांची अभ्यासिका अद्ययावत आणि कॅम्प्युटराईज किंवा एम पी एस सीला काय लागतं, यू पी एस सीला काय लागतं, हे जर या ठिकाणी मिळालं लोक मुलांना किंवा यांना, तर आज आपण पाहिलं, आता माझी स्वतः मुलगी पुण्याला शिकली. पुण्याला शिकत असताना सर्वसामान्य कुटुंबाचे किती हाल होतात हे मी पाहिलेलं जवळून. त्यासाठी सर्व कुटुंब सर्व म्हणजे सर्वसामान्य कुटुंबातल्या लोकांचा हा प्रश्न महत्त्वाचा आहे दृष्टीने. जर ह्या ठिकाणी जर त्या अशा अभ्यासिका जर उपलब्ध झाली तर शंभर टक्के त्यांना फायदा होईल. आणि जुन्नर नगरपालिकेचा जर आपण जर शाळेचा अभ्यास केला सर, त्या शाळा आता हळूहळू कमी होत चाललेल्या आहेत. आमचा सर्वांचा प्रयत्न असा आहे आता नगरपालिकेमध्ये गेल्यानंतर की आम्ही एक नगरपालिकेची त्यांना बस उपलब्ध करून देऊ. म्हणजे आता बघा, आपण एक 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 आता नवीन एक हे झालेले, सकाळी आपण निघताना आहे ना, मुलं अशी दप्तर घेऊन उभे असतात आणि आईवडील उभे असतात आणि एखादी गाडी येते त्यांना घेऊन जाते. पण जो शा प्राथमिक शाळेत शिकतो त्याला बी वाटतं नाही आपल्याला बी अशी गाडी न्यायला यावी. नक्कीच आमचा प्रयत्न राहिला. मी शासनाचा शासन दरबारी हा प्रश्न मांडू इच्छितो की जी सर्वसामान्य कुटुंबातली मंडळी त्यांना सुद्धा शाळेच्या गाडीसाठी उपलब्ध करून द्यावी. आणि आमच्या माझ्या सगळ्यात संकल्प राहिला, माझ्या आम आमच्या प्रभागात असा विषय आहेच, पण जुन्नरच्या दृष्टीने सुद्धा अत्यंत महत्त्वाचा विषय आहे की आज आपण पाहिलं की जी मुलं आहेत सर्वसामान्य कुटुंबातले असतात किंवा कमी याच्यातले असतात, त्याच आपण मराठी शाळेत शिकलो. मी स्वतः मराठी शाळेतले विद्यार्थी आणि मराठी शाळेत शिकत असताना मी पाहिलेले की मराठी शाळेमध्ये काय असतं. सगळीकडे ज्ञान एकच आहे, पण काय होतं की क्वालिटी म्हणजे क्वालिटी म्हणजे क्वालिटी असण्यापेक्षाही <clears throat> जे आपण म्हणतो ना फॅसिलिटी देतात, त्याच फॅसिलिटी देण्याचा आम्ही सग नगरपालिकेमार्फत प्रयत्न करू. आणि दुसरी गोष्ट, नाना नानी पार्क असेल, विद्यार्थ्यांसाठी ओपन जिम असतील, विरंगुळा केंद्र असेल, आता विरंगुळा केंद्र म्हणा किंवा ज्येष्ठ नागरिक, हे प्रश्न आम्ही प्रामुख्याने आमच्या प्रभागातील म्हणजे मी आणि आमच्या ताई ह्या प्र प्रामुख्याने आम्ही या ठिकाणी जनतेसमोर मांडणार आणि प्रभावीपणे मांडणार. आम्हाला कुठेही कोणाला जायची विचारायची गरज नाही. आमच्या आशाताई बुचके ह्या जुन्नरलाच असतात. आम्हाला काय तिकडं कुठं बुचकेवाडीला किंवा कुठं नारायणगावला किंवा कुठं जाण्याची आम्हाला गरज नाही. आम्हाला प्रॉब्लेम सॉल्व्ह करायचे जुन्नरच्या जुन्नरमध्येच. आणि मला एवढा विश्वास आहे साहेब की मी आता तुम्ही माझ्यावरती जाहीरनामा वाचाल, माझे जे प्रयत्न आहेत, माझे जे वरती असणारे कॉन्टॅक्ट्स आहेत, म्हणजे माझे मित्र उच्च पदावर आहेत, तावडे साहेब असतील, रवींद्रजी चव्हाण साहेब असतील आमचे, किंवा राजेशजी पांडे असतील, अन्य हे जे मंडळी आहेत, हे मी माझ्याबरोबर त्यांनी काम केलेले, मी त्यांच्याबरोबर काम केलेले. आज ते उच्च पदावर आहेत, त्याचा त्यांच्या पदाचा त्यांच्या पदाचा कसा आपल्या जनतेला फायदा होईल आणि आपल्या जनतेचा कसा विकास होईल या दृष्टीने मी प्रयत्नशील राहील. आणि पार्टीने जो माझा विश्वास दाखवला, जनता भारतीय भारतीय जनता पार्टीने जो माझा विश्वास दाखवला, हा सार्थक ठरवण्यासाठी मी माझ्या जीवाचं रान करेल, एवढंच मी आपल्या चॅनलच्या माध्यमातून सांगू इच्छितो.
धन्यवाद. खरं तर हे होते नरेंद्र तांबोळी. तुम्हाला भावी वाटचालीसाठी शुभेच्छा. धन्यवाद.